हजारो पिंडी एकाच ठिकाणी असलेल्या ठिकाणी आणि प्रसिद्धीपासून लांब असलेल्या ठिकाणी एकाच ठिकाणी हजारो पिंडी पाहण्याचा योग आपल्याला आज व्हिडिओच्या माध्यमातून येत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हजारो पिंडी. तर व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार मंडळी, आपण आता आलो आहे सातारपासून साधारण 12 किलोमीटर अंतरावरती असलेल्या पाटेश्वर मंदिर किंवा पाटेश्वर लेणी पाहायला. तर आपण पाहू शकता, आपण चाललो आहे आता पाटेश्वर लेणी पाहायला. तर चला, साधारण देगावपासून 4 किलोमीटर अंतरावरती डोंगरातून वरती जावं लागतं. तर आपण आता चाललो आहे पाटेश्वर लेणी पाहायला. पुण्यापासून 110 किलोमीटर अंतरावरती ह्या पाटेश्वर लेणी आहेत. बामनोलीच्या डोंगररांगांमध्ये वसलेला एक उंच डोंगर आहे. या डोंगरामध्ये ह्या पाटेश्वरच्या लेण्या आहेत. आपण आत्ता आलो आहे पाटेश्वरच्या एंट्री गेटपाशी. या मंदिराची वेळ 12 ते 3 या वेळेत हे मंदिर बंद असतं. इतर वेळामध्ये हे मंदिर खुले असते. एंट्री गेटपासून पुढे थोडंसं पायऱ्या, थोडंसं आपल्याला गड किल्ल्याप्रमाणे आपल्याला पायऱ्या दिसत आहे. या थोड्याशा पायऱ्या चढून आपल्याला वरती आलं की श्री गणेशांची सुबक अशी मूर्ती पाहायला भेटते. त्याच्या शेजारी दोन अशा वेगळ्या आणखीन दोन मूर्त्या आहेत. त्यानंतर आपल्याला थोडंसं पुढं चालत गेल्यानंतर तशाच प्रकारच्या पायऱ्या पण आपल्याला परत पाहायला भेटतात आणि सुंदर आणि किल्ल्याची आठवण करून देणाऱ्या पायऱ्या आहेत. मरगळ म्हैसा च्या पाठीवरती शिवलिंग असल्याकारणाने येथील देवास किंवा मंदिरास पाटेश्वर या नावाने देखील ओळखले जाते, अशी एक आख्यायिका आहे. दुसरी आख्यायिका अशी आहे की या ठिकाणी डोंगराच्या माथ्यावरती ईश्वर असल्याकारणाने देखील या भागास पाटेश्वर असे नाव देखील असू शकते. आता आपण पाटेश्वरच्या मुख्य मंदिराच्या जवळ आलो आहे. हे आपण आपल्यासमोर पाहत आहे की पुष्करणीमध्ये कमळाचे देखील फुले आहेत, खूप सुंदर आहेत.
आपल्यासमोर
जीर्ण झालेल्या मूर्ती देखील आपल्याला थोड्याशा पाहायला भेटतात.
आपल्यासमोर छोटीशी मूर्ती दिसत आहे शेंदूर लावलेली. आता आपण आहे मुख्य मंदिराच्या पायऱ्या चढत आहे. पायऱ्या अगदी सुंदर आहेत. पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला थोडंसं 8 फुटी शिवलिंग, आपल्या जमिनीपासून उंच असलेले शिवलिंग, तसेच मारुतीरायांचे देखील दर्शन होते आतल्या बाजूला, तसेच गरुड देवांचे दर्शन होते. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला चाफ्याच्या झाडाखाली असलेले महादेव मंदिर आणि जीर्ण झालेला नंदी देखील पाहायला मिळतो. आता आपण आलो आहे पाटेश्वरांच्या मुख्य मंदिराच्या परिसरामध्ये. मुख्य परिसरामध्ये अनेक मंदिरं आहेत. हे ब्रह्मदेव नसून हे महादेवांचे चतुर्मुखी अवतार आहे किंवा मूर्ती आहे. त्यानंतर आपण आता मंदिर परिसराचा निसर्ग नटलेल्या किंवा शांततेचा अनुभव आपण घेऊ शकतो. मंदिर अगदी पुरातन आहे, प्राचीन मंदिर आहे. हे आपण पाहू शकता. मंदिराच्या आतमध्ये महिषासूर मर्दिनीची देखील मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण आता मुख्य पाटेश्वरांचे दर्शन घेत आहोत. पाटेश्वरांच्या मागच्या बाजूला सरस्वती देवीची मूर्ती देखील आहे. आपले दर्शन झाले आहे. आता आपण आपल्याला नंदी देखील दिसत आहे. दीपमाळा पण आपण पाहिल्या. हे दर्शन झाल्यानंतर आपण आता कोटिलिंगाकडे चाललो आहे. आपल्याला आपल्यासमोर दिसत आहे पाणी. हे पाहू शकता आपण हनुमानची मूर्ती. ह्या लेण्या पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. या लेण्यामध्ये आपण आता आतमध्ये जात आहे. बघूया आपण आतमध्ये काय आहे ते. आपल्याला साधारणपणे 4 फूट उंचीचे, जमिनीपासून 4 फूट उंचीचे खूप मोठे असे शिवलिंग आपल्याला पाहायला भेटत आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवत आहे. अनेक लहान मोठ्या मूर्ती देखील आहेत.
या लेण्यांमध्ये प्रमुख मंदिर असलेले आपण मंदिर पाहत आहोत. बलभद्र नावाने हे मंदिर ओळखले जाते. मानवी समोरून पाहिलं तर आपल्याला ही मानवी आकृती पाहायला भेटते आणि बाजूनी जर पाहिले तर आपल्याला हे नंदी महाराज पाहायला भेटतात. तर हे आपण पाहू शकता. त्यांच्याच बाजूला असलेल्या सरस्वती, माता पार्वती, महालक्ष्मी यांच्या देखील छोट्या मूर्ती आहेत, या देखील आपण पाहू शकता. ह्या नंदी किंवा बलभद्र देवांच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला छोट्याशा मूर्ती दिसत आहेत. त्यांची वाहने देखील खाली आपल्याला ठेवलेली दिसतात बघा. मूर्तीच्या हातामध्ये छोटंसं शिवलिंग देखील आहे. हे अष्टमातृका आहेत. त्यानंतर आपण पुढे दुसऱ्या गुहेमध्ये गेलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला अनेक विविध आकारांमध्ये शिवलिंग पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकता आपण आयुष्यामध्ये अशी कधीही शिवलिंग पाहिलेली नाहीत, अशी शिवलिंग आपण आता पाहत आहे. पुढच्या दुसऱ्या गुहेमध्ये तीन प्रकारचे शिवलिंग ठेवलेले आहेत. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला सटवाई मातेचे दर्शन होते. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला ही बघा दीपमाळ पाहू शकता आपण. छोटासा नंदी देखील आपण नजरेस पडतो आपल्या पुढे गेल्यानंतर. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला वराटघर असं एक ठिकाण पाहायला भेटतं. हा नंदी पाहू शकता, अगदी सुबक आणि रेखीव दागिने त्याचे पाहिल्यानंतर खरेखुरे दागिने असल्यासारखे आपल्याला वाटत आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला चार मुख असलेले आपल्याला शिवलिंग पाहायला भेटते. हे शिवलिंग महादेव, विष्णू, ब्रह्मदेव आणि सूर्यदेव यांची मुख असलेलं आढळतं. तसेच त्याच्याच शेजारी असलेले आपल्याला अजून एक शिवलिंग पाहायला भेटते.
अजून सुद्धा शिवलिंग पाहायला भेटतात.
हे पाहू शकता विविध आकारांमध्ये असलेले शिवलिंग, सहस्त्र शिवलिंग असलेलं हे आपण आपल्यासमोर पाहत आहे.
थोडासा अंधार असल्या कारणाने स्पष्ट दिसत नाहीये. हे पाहू शकता, अनेक शिवलिंग, एका शिवलिंगावरती अनेक शिवलिंग आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पुढे गेल्यानंतर दुसऱ्या गुहेमध्ये पण तशाच प्रकारचे शिवलिंग पाहायला भेटते. हे पाहू शकता. हे आपल्याला कोष्टक दिसत आहे. याच्यामध्ये 972 शिवलिंग आहेत. हे आपल्यासमोर दिसत आहे शिवदंड. शिवदंड दोन प्रकारचे आहेत. हे कोष्टक आपण पाहू शकता. या ज्या कोष्टकामध्ये आपल्याला छोटी छोटी जी शिवलिंग दिसत आहेत या शिवलिंगाला आयोनी शिवलिंग असे म्हणतात. आयोनी शिवलिंग म्हणजे ज्या शिवलिंगाखाली शृंखला नसते अशा शिवलिंगास अयोनी शिवलिंग म्हणतात. शिवलिंग दोन प्रकारचे असतात. त्यामध्ये आयोनी म्हणजे ज्याचा दंड फक्त दंड आकार असतो, उभा दंडक आकार असतो, त्याला अयोनी शिवलिंग म्हणतात. आणि ज्या शिवलिंगाखाली शृंखला असते अशा शिवलिंगास सयोनी शिवलिंग असे म्हणतात. सयोनी शिवलिंग म्हणजे हे जे आपण इतर मंदिरात नेहमीप्रमाणे पाहतो या मंदिरात सयोनी शिवलिंग असे म्हणतात. आणि अयोनी शिवलिंग म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारचे शिवलिंग पाहायला मिळतात. हे आपण पाहू शकता सरळ शिवदंड. या शिवलिंगाच्या बाजूला देखील आयोनी प्रकारचे शिवलिंग आहेत. हा सरळ शिवदंड आहे. त्याच्या समोरच्या बाजूला आपल्याला दुसरा शिवदंड मी दाखवत आहे. या शिवलिंग हा सापाच्या आकृतीचा आहे, हे आपण पाहू शकता. हे पाहू शकता आपण. या शिवलिंगाच्या बाजूला देखील आयोनी प्रकारचे शिवलिंग आपण पाहू शकता. उभदंडक आकाराचे शिवलिंग आहेत. अनेक प्रकारचे शिवलिंग आपण पाहू शकता. हा सापाच्या आकाराचा शिवदंड आहे. हे पाहू शकता आपण, छोटी छोटी शिवलिंग आहेत. म्हणून सुद्धा या ठिकाणाला कोटी लिंग. खूपच सुंदर आहे मंदिर. गरम खूप होत आहे, पण आतमध्ये थंड वाटत आहे, पण बाहेरून आल्यामुळे एकदम गरम वाटत आहे. तर आपण पाहू शकता कशा पिंडी कशा प्रकारच्या आहेत हे पण आपण पाहू शकता.
हा प्राचीन ठेवा अगदी खूप सुंदर आणि आश्चर्यकारक ठेवा आहे. अद्भुत असा ठेवा आहे, रहस्यमय ठेवा आहे. पण या ठिकाणी मला न आवडलेली गोष्ट म्हणजे एक की या ठिकाणी असं प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं होतं की शूटिंग करू नका. मला एक असं वाटतं की हा ठेवा फक्त महाराष्ट्रापुरता किंवा महाराष्ट्रापुरता किंवा सातारा जिल्ह्यापुरता मर्यादित न ठेवता हा ठेवा पूर्ण जगासमोर यावा म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच होतं की हिंदू संस्कृती खूप खूप महान आहे म्हणून हा व्हिडिओ मी बनवला. तर ही संस्कृती किंवा हा प्राचीन ठेवा पूर्ण भारतासमोर यावा किंवा जगासमोर यावा हाच फक्त व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. आपलं पाटेश्वर बघून झालेलं आहे. तर आता आपण व्हिडिओ समाप्त करत आहोत. तर परतीचा प्रवास आपण चालू केला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की सांगा. अशा प्रकारे पाटेश्वर नक्की पहा. पाटेश्वर मंदिर खूप सुंदर आहे, ऐतिहासिक आहे.